मित्रांनो, टीम इंडियाचा युवा फलंदाज Shubman Gill याने इंग्लंड दौऱ्यावर ऐतिहासिक कामगिरी केली आहे. Shubman Gill याने कसोटी कर्णधार म्हणून पहिल्याच सामन्यात इंग्लंडविरुद्ध इतिहास घडवला आहे. शुभमने हेडिंग्ले लीड्समध्ये आयोजित पहिल्या कसोटी सामन्यातील पहिल्या दिवशी तिसऱ्या सत्रात धमाकेदार शतक झळकावलं आहे. शुभमने यासह विराट कोहली याचे विक्रम मोडीत काढले आहे. Shubman Gillचे हे कसोटी क्रिकेटमधील सहावे शतक ठरले आहे. गिल सध्या 16 चौकार आणि एका षटकारांसह 127 धावांवर नाबाद आहे. शुभमने सहाव्या कसोटी शतकासह टीम इंडिया माजी फलंदाज विराट कोहली याचा रेकॉर्ड ब्रेक केला. शुभमने विराटचा वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप स्पर्धेच्या इतिहासातील 5 शतकांचा विक्रम मोडीत काढला. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप स्पर्धेच्या इतिहासात माजी फलंदाज रोहित शर्मा याने टीम इंडियासाठी सर्वाधिक 9 शतकं लगावली आहेत, तर विराटने 5 आणि Shubman Gillने 6 शतके ठोकली आहेत. यासह कर्णधार म्हणून सर्वात कमी वयात शतक मारणारा पहिला भारतीय बनला आहे. गिलने 25व्या वर्षी हा कारनामा केला आहे, तर विराटने 26व्या वर्षी कर्णधार म्हणून शतक लगावले होते.